Hello friends, Marathi Swad Gharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण झटपट होणारी कुरकुरीत खुसखुशीत अशी चणा डाळीची भजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. चला तर जाणून घेऊया साहित्य.
इथे मी ही पाव किलो चणा डाळ घेतलेली आहे. ही आपण रात्रभर भिजत ठेवलेली होती. इथे 1 चमचा हिरवी मिरची, लसूण आणि आल्याची पेस्ट घेतलेली आहे. 1 छोटा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ.
आपण ही चणा डाळ आधी मिक्सरला वाटून घेणार आहोत. वाटताना ही जाडसर वाटायची आहे, पूर्ण बारीक वाटून घ्यायची नाही. तर वाटून घेऊया. आपण पाणी घातलेलं नाही आहे, त्यामुळे आपण सुरुवातीला जाडसर वाटून घेऊया. पाहाल तर आपण अगदी जाडसर असं हे वाटण वाटून घेतलेलं आहे. मध्ये मध्ये आपण डाळ देखील थोडी ठेवलेली आहे. आता हे आपण काढून घेऊया. इथे आपली ही डाळ वाटून झालेली आहे. यामध्ये मी आता 1 चमचा ही हिरवी पेस्ट आहे ती घालून घेते, हळद आणि मीठ. आता आपण हे सगळं एकजीव करून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये सर्व पेस्ट आणि मीठ वगैरे घालून मिक्स केलेलं आहे. आता आपण मी ह्याची भजी सोडणार आहे. सर्वप्रथम मी थोडंसं भजीचं सारण घालून चेक करते तेल आपलं तापलं आहे का. आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. आता भजी आपण सोडूया. बहुतेकदा चणा डाळीची भजी ही अशी चप्पट सोडली जाते, त्याप्रमाणेच आपण सोडायची आहे. आता आपण ही भजी पलटून घेऊया, जेणेकरून दोन्ही साईडने ही भजी मस्त खमंग अशी भाजेल. आपली आता ही भजी मस्त तळून झालेली आहे. तुम्ही बघाल तर अगदी तांबूस झालेली आहे छान अशी. आता आपण ही काढून घेऊया. आपली आता ही डाळ भजी तयार झालेली आहे. इथे तुम्ही पाहाल तर डाळ देखील बऱ्यापैकी मी ठेवलेली आहे, कारण का ही डाळीची केलेली आहे कळण्यासाठी. आता आपण ह्याचा आवाज ऐकूया किती क्रिस्पी झाली आहे. तसेच मी तुम्हाला खोलूनही दाखवते. ही मस्त कुरकुरीत अशी ही भजी होते आणि झटपट होते, त्यामुळे तुम्हीही करून पहा आणि कशी होते हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की सांगा. तसंच आमचं यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.